श्रावण इलो की गणरायाच्या आगमनाची आतुरता असता. पण प्रश्न असा, आपण जी गणेश मूर्ती बसवतो ती खरीच निसर्ग आणि धर्माचो संगम राखता काय? पीओपीच्या मूर्तींनी मोहिनी घातली तरी निसर्गासाठी ते विषारीच. पीओपी पर्याय शोधना ह्योच खरो भक्तीचो आणि पर्यावरण प्रेमाचो मार्ग, ह्या सिद्ध करून दाखवला प्रसिद्ध मूर्तिकार विलास मळगावकरांनी. त्यांच्या हातान साकार झालेले गोमय गणेश मूर्ती बघताच शब्द उमाटत, ह्योच खरो देव जो निसर्गही राखता आणि धर्मही जपता. आपल्या शेतातली माती व गोठ्यातला शेण वापरून त्यावर कसून प्रयोग करून विलासजींनी अनोख्या मिश्रण तयार केला. त्यापासून मातीचो गोळो तयार केलो आणि तो गोळो एका विशिष्ट यंत्राद्वारे तो लाटून घेतलो. त्या मातीपासून पट्टे बनवले, साच्यात बसवले आणि कुशल हाताने बाप्पाचा सुंदर स्वरूप तयार झाला. यंदा त्यांच्या शाळेतनं चारशे अधिक गोमय गणेश मुंबईत रवाना झाले. गोमय गणेश ही फक्त मूर्ती नाही, तर भक्ती, निसर्गप्रेम आणि कलात्मकतेची अखंड ज्योत असा. ही संकल्पना भागीरथ ग्राम विकास प्रतिष्ठान यांची असान त्यांनी तब्बल चारशे पन्नास अधिक लोकांका प्रशिक्षण दिला असा, ज्यात कारागीर, महिला, विद्यार्थी आणि विशेष गरजा असणारे विद्यार्थी सहभागी असत. ह्यो उपक्रम मूर्तीपुरती मर्यादित नसान रोजगार निर्मिती आणि पर्यावरण संवर्धनाचा सुंदर उदाहरण असा.